नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे ड्रायफ्रूट्सचे म्हणजे सुकामेव्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे लाडू शुगर फ्री बनवणार आहोत, म्हणजेच साखर किंवा गूळ न वापरता हे लाडू आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजचे हे healthy लाडू बनवायला सुरुवात करूया. तर आपण आज ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवतोय, त्यासाठी इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहेत किंवा ग्रॅममध्ये म्हणाल तर हे शंभर ग्रॅम काजू आहेत. आता या काजूचे आपल्याला काप करून घ्यायचे, तर अशा प्रकारे एका काजूचे सहा ते सात काप करून घेऊया आणि दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि इथे मी सर्व काजूचे काप करून घेतले आणि एका वाटीमध्ये काढून सुद्धा घेतले. आता सेम प्रमाणामध्ये एक वाटी आपल्याला बदाम घ्यायचे आहेत किंवा ग्रॅममध्ये म्हणाल तर हे शंभर ग्रॅम बदाम आहेत. आता सेम पद्धतीने म्हणजे काजू आपण जसे कट करून घेतले त्याच पद्धतीने इथे बदाम कट करून घ्यायचे आहेत आणि एका बदामाचे साधारण सहा ते सात काप करून घेऊयात. तर इथे मी सर्व बदामाचे काप करून घेतले आणि त्यानंतर एका वाटीमध्ये काढून पण घेतले. आता काय करायचे, एक कढई घ्यायची, गॅसवरती ठेवायची, एक ते दीड चमचा त्यामध्ये तूप टाकायचं आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि आपण केलेले जे काप आहेत ते या ठिकाणी भाजून घ्यायचे. तर इथे मी सुरुवातीला काप केलेलं बदाम भाजून घेते. तुम्ही कोणतंही भाजून घेतलं, काजू बदाम कोणतंही भाजून घेतलं आधी तरी चालेल. आणि एक लक्षात ठेवा, कंपल्सरी इथे बारीक गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, याला जास्त टाइम लागत नाही, त्यामुळे बारीक गॅसवर एकदम कडक असं आपल्याला भाजून घ्यायचं. म्हणजेच खाताना सुद्धा ड्रायफ्रूट्सचे लाडू एकदम क्रिस्पी लागतील. तरी ते साधारण पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि बदाम आपलं खमंग असं भाजून झालंय. तर हे बघा, बदाम खमंग भाजलेला आहे, याचा वास सुद्धा एकदम खमंग असा सुटलेला आहे. आता हे भाजून घेतलेलं बदाम एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता बदाम काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये परत एक ते दीड चमचा तूप टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला काजू भाजून घ्यायचेत. तर आपण मगाशी काप केलेले जे काजू होते ते एका वाटीमध्ये काढलेले होते, ते आता यामध्ये भाजण्यासाठी टाकूया. आणि लक्षात ठेवा, काजूसुद्धा आपल्याला एकदम बारीक गॅसवरच भाजायचे आहेत, म्हणजे खमंग भाजले जातात. आणि काजू बदाम भाजत असताना सतत हलवत राहायचे, म्हणजे ते करपणार नाहीत. आणि इथे काजूसुद्धा भाजून झाले. आता काजू भाजून झाल्यानंतर ज्या ताटामध्ये आपण भाजलेलं बदाम काढलं होतं त्याच ताटामध्ये हे भाजलेले काजूसुद्धा काढून घेऊया.
आणि भाजलेले काजू बदाम काढल्यानंतर हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर इथे आज आपण शुगर फ्री म्हणजेच बिना साखर आणि बिना गुळाचे हे लाडू आपण बनवतोय. आणि या लाडूला गोडवा किंवा बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये खजूर घालणार आहोत. तर इथे बघा, हे खजूरचं पॅकेट तुम्ही बघू शकताय. तर सीडलेस हे खजूर आहेत, म्हणजेच या पॅकेटमध्ये जे खजूर आहेत त्यामध्ये बिया नाही आहेत, बिना बीचे हे खजूर आहेत. किंवा हे बिना बियाचे जर खजूर तुमच्याकडे नसतील तर जे खजूर आहेत त्याच्या बिया काढून टाकायच्यात आणि बाकीचं जे खजूर आहे ते वापरायचं. आणि इथे आपल्याला खजूरचं प्रमाण सुद्धा एक वाटी घ्यायचं आहे, म्हणजेच शंभर ग्रॅम खजूर घ्यायचं, म्हणजेच एक वाटी खजूर आणि ते सुद्धा बिना बियाचं. आता हे खजूर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि लक्षात ठेवा, हे बिना बियाचं खजूर आहे, म्हणजेच बिया काढलेलं खजूर आहे. तर आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे किंवा थोडं थोडं करून तुम्ही दोन वेळा हे मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे हे बारीक होतं. तर आता काय करायचं, आपण जे काजू बदाम भाजलेली कढई होती त्याच कढईमध्ये परत एक ते दीड चमचा तूप टाकायचे आणि हे मिक्सरला बारीक केलेलं खजूर यामध्ये भाजून घ्यायचे. तर या पद्धतीने काजू बदाम आणि खजूर भाजण्याचं मेन कारण म्हणजे हे लाडू एकदम खमंग होतात, टेस्टी होतात, त्याचबरोबर हे लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. तर हे बघा, अशा पद्धतीने उलटण्याने आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर हे सुद्धा बारीक गॅसवरच भाजायचे, त्याचबरोबर पाच ते सात मिनिटांमध्ये हे भाजून होतं. तर हे बघा, खजूर थोडंसं चिकट असल्यामुळे व्यवस्थित भाजता येत नाही, परंतु अशा प्रकारे उलटण्याने याला दाबायचे आणि परत आलटून पलटून हे भाजायचे. तर इथे बघा, अगोदर खजूर किती कडक होतं, आता भाजल्यामुळे किती सॉफ्टनेस याला आलेला आहे. हे बघा, मस्तच आता खजूर भाजलेला आहे. गॅस बंद करूया. तर इकडे आता काजू बदाम थंड झालेला आहे. ते बघा, अशा प्रकारे एका कॅरी बॅगमध्ये आपल्याला यातलं भरायचं आहे आणि अशा प्रकारे एखाद्या जड वस्तूने आपल्याला हे फोडून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला भाजण्याच्या अगोदर सुद्धा करता आली असती, परंतु काय होतं, अशा प्रकारे जर आपण आधीच जर केलं असतं तर असं केल्यानंतर याचे बारीक बारीक कण सुद्धा होतात आणि भाजताना ते करपले जातात. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला नंतरच करायची. किंवा तुम्हाला जर कट केलेले काजू बदाम जर तेवढ्याच साईजचे हवे असतील तर तसंच सुद्धा ठेवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने भाजलेले काजू आणि बदाम दोन बॅचमध्ये मी बारीक करून घेतले. तर एका ताटामध्ये हे काजू बदाम काढून घेतले आणि आता खजूर सुद्धा इथे थंड झालेली आहे. आता ही खजूर आपल्याला या ड्रायफ्रुट्समध्ये घालायची. तर या ड्रायफ्रुट्समध्ये ही खजूर घालूया आणि साईडला मी तूपसुद्धा घेतलेलं आहे एका वाटीमध्ये, नंतर ते आपल्याला लागणार आहे. आणि आता या ड्रायफ्रुट्समध्ये हे खजूर चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि हाताला चिटकू नये म्हणून अशा प्रकारे थोडासा तुपाचा हात लावायचे आणि परत मिक्स करून घ्यायचे.
आणि हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झाल्यानंतर अशा प्रकारे एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याचा लाडू वळवून घ्यायचा. हे बघा, एकदम परफेक्ट लाडू इथे तयार आहे. तर अशाच पद्धतीने आता सर्व मिश्रणाचे आपण लाडू बनवून घेऊयात. आणि सर्व लाडू बनवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि या दिवसामध्ये लहान मुले त्याचबरोबर मोठे सुद्धा सतत आजारी पडत असतात आणि हे लाडू रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये अजून सुद्धा ड्रायफ्रुट्स घालू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.